लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. अरे आपण काय होतो, कुठे होतो, कुणी कुठे पोहोचवलं, कुणी आपल्याला न्याय दिला, हे विसरून त्या ठिकाणी चालणार नाही. साहेबांनी जे दिलं ते पुत्रवत प्रेम या तालुक्यातील कार्यकर्त्यांवर साहेबांनी त्या ठिकाणी केलं, परंतु त्याची जाण या माणसानं त्या ठिकाणी ठेवलेली नाही. मी या निमित्तानं त्यांना एकच सांगतो, ज्यांनी जिंकायला शिकवलं, ज्यांनी जिंकायला शिकवलं त्यांच्याशी तुम्ही लढू नका. नियती तुम्हाला त्या ठिकाणी कधीही माफ करणार नाही, हेच त्यांनी त्या ठिकाणी ध्यानामध्ये ठेवावं. अधिक काही न बोलता दादा, तुम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये आलात, आंबेगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.